आताच लगे बाय, आताच चालू केला ना आपण. हा, कसं बाय? असं बाय. पण आपलं चहा, चहा ठेवा सांग आपल्याला. जाय आपल्याला म्हणा चहा म्हणतं, म्हण चहा म्हण, सांग चहा ठेवाय सांग आपल्याला. चहा ठेवा सांग ना. चहा ठेवाय सांग आपल्याला. जाय चहा चहा चहा. आ? का पोर आला तिकडे? का पोर आला? सँडल आण तू येईल सँडल. तुला थंडी पाय लागू राहिले ना, तू सँडल आण, सँडल घालून देतो मी तुला. सँडल आण तू येईल. ती तिकडे सँडल पाय दिसली का? ती तिकडे आण, जाय सँडल आण, जाय सँडल आण. ती तिकडे सँडल, सँडल घालून देतो तुला मी. सँडल घालून देतो. सँडल, सँडल घालायची ना? घालायची ना? हां, घालायची ना? आण मग सँडल. ते पाय ती तिकडे, ती ती तिकडे. हा, ती पायाजवळ. अरे दाद्या, लाईट गेली ना. अरे लाईट गेली, पळालं ते माझ्याकडे. लाईट गेली आता दादा, लाईट गेली. बैस खाली, जाऊन दे, बसून घे. हा, तो मोबाईल कुठे आहे का? त्याचं टॉर्चर लावून देतो.
आता काय पाहिलं होतं तुम्ही?
लई अर्र अर्र. लाईन गेली दादा, आता लाईन आल्यावर. हा आता, हा लाईन आल्यावर तारलं म्हणा, चहा ठेव म्हणा. आंबा बा कसं खाऊ घालतो बा याचून. किती मोठं भरीन बरं का तोंडात आता. एक एक काय दाद्या.
होय, तर मी इकडे आले तो यायची गरजच आहे? मुहूर्त आहे का काही? ते पण केलं त्यानं ते आज, ते ते केलं त्यानं असं. ते करता यायला नाही, लय दात नाही त्याचे, फंजे खुले ना.
चल चप्पल घे ना, चप्पल घालायची होती ना दादा तुला पहिले.
शरण भरेली ती.
कुठे शेण भरायला गेलता काय ते वावरात?
काल नव्हता गेला का? दुकानावर आला होता.
मग शेणात शेण बी नव्हतं पाहिलं होतं त्याला जात आम्हाला.
दाखवते तुमचं शेण धमदारा जरासं जरा. शेण दाखवते, सगळं दाखवते मी धमदारा फक्त तर दूध घ्याऊ दे फक्त मला, त्याला वर जाऊ दे. सगळं दाखवते.
ते चमो खाऊ घाल त्याला पोराला दर्शक कर दादा.
खवराला बिचार त्याच्या त्याच्या हाताना घेऊन. एक घेतं, खातं, जातं, येतं. उजू तू तिकडे गेले की तिकडे येतं.
पाण्याला आला का पाय? आला का? हा.
पडत नाही तिकडून ते बाहेर.
आला का पाणी आला? अरे वया मच्छर घरात येऊ राहिले. तू कुठं निघला बाहेर पाय लगे. पाय इकडे घरात जसं नसतं निमित्त पाहिजे त्याला.
आपलं काय बनवते आता?
हो आता.
पाहू आता काय.
बेसन करायला लागलं.
बेसन काय रे दादा? पाहतो पाहते पाहतेचा नखरा पाहतो.
हा कर आंधळा अजून त्याला. अरे बा, मी जसं केलं तसं तू कुठं करतं का? पागल निघाले का काय तू?
काय म्हणून राहिलं ते तुला?
नको, नाही खायचं.
हां दादा बाय. कसं आहे दादा बाय? दादा टाटा. इकडून येऊन कर लाग. कसं कर कसं आला लगी तिकडे आता उघडा नाही तर कावड कावडच उघडा रे हे ते चाललं की.
चाल चाल दाद्या.
पाय त्याचा का लाड चालला पाहायला गेलं. पाय त्याची टांग पाहिला ते पहा ते. दाद्या, झोप झाली का दारे तू आज? हा, तुला कुठं मारलं मला सांग बरं. आता सांगितलंच नाही मारलं कुठे म्हणून. कुठं कुठं मारलं तुला? कुठं मारलं? पाहू. कुठं मारलं तुला? कुठं मारलं? मारलं कुठे मला सांग बरं. मारलं कुठे तुला आज? आज नाही मारलं कुठेच? हा, कुठं मारलं तुला? कुठं मारलं? हा, कुठं मारलं तुला? कोणा मारलं तुला आज मला सांग. मारलं कोणा सांग. मारलंच नाही आज. आज नाही मारलं कोणा? कोणाच नाही मारलं का तुला आज?
दादा, खायावरच लक्ष येते स्वाल.
हा.
खायावर लक्ष आहे म्हणलं, खायावर. किती राहिला अजून स्वयंपाक व्हायचा?
झालं. तुमची होईल ना, देऊन घ्या म्हणजे सगळं थंड होते ना.
आला दादा पाहायला तिकडे. वर दुफण केलं नुसतं घरात चुली वारल्यावानी.
मग भाजी काय नसती कच्ची ठेवू काय? तुमचं करते चांगलं, मग ठेवते कच्चं.
पाय दादा आता. ती सर्दीत जाईल नाही तिच्यावाली, सर्दीत जायला पाहिजे ना. हा,
लहान आहे ते.
सर्दी.
लहान आहे ना.
काय पाठ दाबू राहिला का दादा आता?
मग पाठ दाबतो, कंबर दाबतो. त्याची माठ टोपले नाही उचलत का? आहे ना दादू अंगावर?
चल दादा, इकडे चल.
तू काय बाथरूम आहे
चल दाद्या. देऊ का दाद्या अजून? दादा, अजून देऊ का?